मंडळी, कलाकारांचा बालेकिल्ला बीड जिल्हा ही घोषणा आपण ऐकली असेलच. तसंच राज्यात सर्वात कमी रेल्वेचा जाळा असणारा जिल्हा तो म्हणजे बीड जिल्हा, हे देखील आपणास ठाऊक असेल. यासह सर्वाधिक दुष्काळग्रस्त असलेला जिल्हा म्हणूनही बीड जिल्हा ओळखला जातो. पण हा बीड जिल्हा सध्या गुन्हेगारी प्रकरणामुळे राज्यातच नव्हे तर देशात चर्चेचा विषय ठरत आहे. यातूनच या जिल्ह्यातील एक मंत्री महोदयांना राजीनामा द्यावा लागला. आता यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांची जागा कोण घेणार याबाबत सध्या राज्याच्या राजकारणात प्रचंड चर्चा सुरू असताना पुन्हा एकदा बीड जिल्हा एका वेगळ्या वादातून चर्चेत आला आहे. यावरूनच बीडमधील राजकीय गुन्हेगारी किती खोलवर मुरलेली आहे याचा अंदाज येतो. त्यामुळं राज्यात संतापाची लाट उसळणं साहजिक आहे. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आता बीडमधील भाजपच्या एका पदाधिकाऱ्यानं एका माणसाला थेट बॅटनं मारहाण करत अत्यंत क्रूरपणे त्याचे हाल केल्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. ते सुद्धा अर्धनग्न अवस्थेत. काय आहे नेमका हा वाद, यात सुरेश धस यांच्या नावाची चर्चा का होत आहे, हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणाचे राज्यभर पडसाद उमटले. आता असंच एक मारहाणीचं प्रकरण बीडमधून समोर आलं आहे. बीडमधील शिरूर तालुक्यातील बावी इथल्या ढाकणे पिता पुत्राला सतीश भोसले उर्फ खोक्या यांनी जबर मारहाण झाल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल झाला आहे. कुख्यात गुंड व भाजप पदाधिकारी असलेले सतीश भोसले याने त्याच्या काही साथीदारांसह ही मारहाण केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक पांढरा शर्ट घातलेला व्यक्ती हा एका व्यक्तीला बॅटीने बेदम मारहाण करताना दिसतो. तसंच एक जण त्या व्यक्तीच्या हातापायाला धरून असल्याचं दिसतं. यावेळी आणखी काही लोक आजूबाजूला असल्याचंही दिसून येतं. मात्र कोणीच त्या व्यक्तीच्या मदतीसाठी पुढं धजावलं नाही. या मारहाणीत संबंधित व्यक्तीचे सगळेच दात तुटले असल्याची माहिती समोर येत आहे. मारहाण करणाऱ्या व्यक्तीचे पोलिसांसोबत संबंध असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. त्यामुळं या मारहाणीनंतर काही काळ बीडमधील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला होता. या सगळ्या प्रकरणात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मारहाण करणारा भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा निकटवर्ती असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळं धस यांच्यावरही आता टीका होत आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या घटनेचा व्हिडिओ शेअर करत राज्याचं गृह खातं आणि आमदार धस यांच्यासमोर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळं आता एकूणच मस्साजोग प्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणारे धस आता स्वतः आपल्या कार्यकर्त्यांच्या कृत्यामुळे जेरीस आले आहेत. दरम्यान मारहाण करणारा भोसले आपल्या कृत्याचे समर्थन करताना म्हणतो की मी मारहाण केली आहे, मी कबूल करतो, त्याचे कारण वेगळे आहे. मित्राच्या बायकोची त्यांनी छेड काढली म्हणून मी मारहाण केली. मला पोलिसात जायला हवं होतं, मात्र ती वेळ नव्हती. मला राग आला होता म्हणून मारहाण केली. कुठल्याही मुली आणि महिलांची छेड काढल्यावर मी शांत बसणार नाही. मला जे योग्य वाटलं ते मी केलं, असं सतीश भोसले म्हणाले. मी पारधी समाजातील लहान कार्यकर्ता आहे.
कोविड काळामध्ये माझं हे काम बघा. मी कुठलाही गुंड किंवा दहशत करणारा नाही. माझ्याबद्दल चुकीची माहिती प्रसारित केली जात आहे. मी कुठलाही गुन्हेगार नाही. जी कारवाई होईल त्याला मी सामोरं जाईल, असंही सतीश भोसलेंनी म्हटलं आहे. आता या सगळ्या घटनेमागचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राजकारणात घडून गेलेल्या गोष्टी कशा मोक्याच्या क्षणी बाहेर आणल्या जातात याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही घटना आहे. कारण मुळात ही घटना घडली होती ती एकोणीस फेब्रुवारीला आणि समोर आली ती दोन दिवसांपूर्वी. त्यामुळं अगदी मोक्याच्या क्षणी या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल केलेला दिसतोय. किंबहुना राजकीय सुळासाठी जनतेला वेठीस धरलं जात आहे का, असा प्रश्न देखील या समोर आलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित होत आहे. सुरेश भोसले याने जरी त्यांच्या गुन्ह्यांची कबुली दिली असली तरी ते सध्या फरार आहेत. मात्र त्याच्याबद्दल आता अनेक धक्कादायक खुलासे होऊ लागले आहेत. सतीश भोसले विरोधात गेल्या चोवीस तासात दोन गुन्हे दाखल झाले आहेत. तेव्हापासून तो पसार आहे. मात्र त्याचे कारनामे समोर येऊ लागले आहेत. सतीश भोसले उर्फ खोक्याने हजारो मुक्या प्राण्यांचा जीव घेतला आहे. तसेच विरोध करणाऱ्या माणसांना देखील अमानुष पद्धतीनं मारहाण केली. शिवाय आष्टी, शिरूर आणि पाटोद्यामध्ये सतीश भोसले याची खोक्या पार्टी गोल्डमॅन अशी ओळख आहे. माणसांना मारहाण करणारा सतीश भोसले आणि त्याच्या गँगने मुक्या प्राण्यांचे देखील अनेक जीव घेतले आहेत. हरिण, काळवीट, ससे आणि मोर या प्राण्यांचे जीव घेतले आहेत. म्हणूनच मुक्या प्राण्यांचा जीव घेणाऱ्या सतीश भोसले आणि त्याच्या गँग विरोधात तीव्र गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. दुसरीकडे सतीश भोसले याच्या आकावर कारवाई करावी अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे सुरेश धस यांच्या अडचणीमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. या सगळ्या प्रकरणांना राजकीयदृष्ट्या बघितलं तर सुरेश धस आणि धनंजय मुंडे सध्या एका समांतर रेषेवर उभे असलेले आपल्याला बघायला मिळतं. एकंदरीतच सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागणीप्रमाणे सुरेश धस यांच्यावर सुद्धा धनंजय मुंडे सारखीच कारवाई होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. एकूणच राजकारणाची.